नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे व्हिडिओ राहणार आहे, खास करून दिव्यांग बांधवांसाठी. बघा, दिव्यांग बांधवांना 2500 रुपये सरकारनं अनुदान वाढ केलेली आहे आणि त्या नियमानुसारच आता नोव्हेंबर महिन्याचे सुद्धा त्यांना अनुदान वाढीनुसारच 2500 रुपये प्रत्येक हा जो महिना आहे नोव्हेंबरचा हा सुद्धा मिळणार आहे. प्रत्येक महिन्याला आता त्यांना 2500 रुपयेच मिळणार आहेत. परंतु यामध्ये एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की 50% दिव्यांग बांधवांच्या आसपास 50% जे आहेत संख्या 50%च्या आसपास जशी दिव्यांग बांधवांची आहे की ज्यांना अजूनही जे 2500 रुपये आहेत म्हणजे की 2500 रुपये आहेत ते मिळणार नाही आहेत. म्हणजे जवळपास असं समजा तुम्ही की 45 ते 50% लोकांना 2500 रुपये हे मिळणार नाही आहेत. त्यांना घाबरायचं कारण नाही आहे, परंतु 1500 रुपये तर मिळणारच आहेत त्यांना, फक्त 2500 रुपये असे मिळणार नाही आहेत. कारण की आता तुम्ही बघू शकता की मागच्या वेळेस ज्यामध्ये की तुम्ही ऑक्टोबरचा महिना जर बघितला, ऑक्टोबरचा जो हप्ता बघितला तर त्यामध्ये दिव्यांग बांधवांना कमी जास्त अर्ध्या जास्त दिव्यांग बांधवांना 2500 रुपये मिळालेले नाही आहेत, परंतु त्यांना 1500 रुपये मात्र मिळालेले आहेत. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला हे पैसे का मिळाले नाही आहेत आणि तुम्हाला हे कसे मिळणार आहेत हे गोष्ट आपण जाणून घेऊया. आता सरकारनं शासन निर्णय काढलेला होता, तुम्हाला माहीतच असेल, आणि त्या शासन निर्णयानुसार त्यांनी स्पष्टता सांगितलेलं होतं की आम्ही जे अनुदान वाढ केलेली आहे फक्त फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांसाठीच केलेली आहे आणि त्यामध्ये 1000 रुपयांची वाढ केलेली आहे, म्हणजेच की टोटल आता 2500 रुपये त्यांना मिळणार आहेत. याआधी 1500 रुपये मिळायचे, आता 2500 रुपये त्यांना प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत. अशा प्रकारचा एक शासन निर्णय त्यांनी काढलेला होता. त्याचबरोबर दुसरा शासन निर्णय आला आहे ज्यावेळेस की ऑक्टोबरचा जो हप्ता आहे, जो अनुदान आहे, जे निधी आहे ते त्यांना ज्यावेळेस मिळायची होती त्यावेळेससुद्धा प्रत्येक महिन्याला शासन निर्णय निघतात की या महिन्याचा जो निधी आहे, अनुदान आहे, हे आज आता त्यांना वर्ग करण्यात येत आहे. अशा प्रकारचा जो शासन निर्णय असतो. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा तसाच शासन निर्णय निघाला आणि त्यामध्ये सुद्धा स्पष्टता त्यांनी सांगितलं की जे काही संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आले, त्याचबरोबर विधवा पेंशन योजनेचे लाभार्थी आले आणि त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी, म्हणजेच की जे सर्व काही या योजनेतील जे लाभार्थी आहेत फक्त दिव्यांग व्यक्ती सोडून, यांना 1500 रुपये प्रत्येक महिन्याला मिळणार आणि त्याचबरोबर ऑक्टोबर महिन्याचा जो महिना आहे तो सुद्धा त्यांना 1500 मिळणार आणि दिव्यांग बांधवांना या ठिकाणी 2500 रुपये या महिन्यापासून मिळायला सुरुवात होणार, म्हणजे सुरुवात झालेली आहे, म्हणजेच की त्यांना ते 2500 रुपये मिळणार आहेत. अशा प्रकारचा शासन निर्णय तो सुद्धा आला होता. परंतु आता या शासन निर्णय जो नोव्हेंबरचा शासन निर्णय आलेला आहे त्यामध्ये अशा प्रकारची नोट त्यांनी दिलेली नाही आहे. म्हणजेच की अशा प्रकारचं त्यांनी त्यामध्ये सांगितलं नाही आहे की जे काही दिव्यांग बांधव आहेत त्यांना 2500 रुपयेप्रमाणे पैसे देण्यात येतील असं सांगितलं नाही, कारण की ते सांगण्याची आता गरजही नाही राहणार नाही, कारण की प्रत्येकच वेळेस प्रत्येक शासन निर्णयात तसं सांगावं लागणार नाही आहे, कारण की सर्वांना माहीत आहे की आता 2500 रुपये प्रत्येक महिन्याला दिव्यांग बांधवांना मिळणार आहेत. म्हणून आता शासन निर्णयामध्ये फक्त आणि फक्त स्पष्टता हेच सांगण्यात येणार आहे की सर्व जे काही संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांचे जे अनुदान आहे DBT पोर्टलमार्फत करण्यात यावं आणि इतके ते अनुदान जे आहे ते त्यांचं होत आहे आणि हे या या दिवशी वर्ग करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा शासन निर्णय येणार आहे. आता त्यामध्ये कुठलीही नोट अशी येणार नाही आहे. आता बघा, शासन निर्णय आलेला आहे, फक्त पण दिव्यांग बांधवांना एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की 50% जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना 2500 रुपये मिळणार नाही आहेत. ते का मिळणार नाही आहेत हे गोष्ट ऐकून घ्या. आता बघा, ज्या दिव्यांग बांधवांनी संजय गांधी योजनेतून लाभ घेतलेला आहे, जे दिव्यांग योजनेतून लाभ घेत आहेत त्यांना तर हे 2500 रुपये मिळणार आहेत, हे पक्की गोष्ट आहे, याबद्दल कोणतंही दुमत नाही आहे. परंतु ज्या दिव्यांग व्यक्ती किंवा दिव्यांग बांधव ज्यांनी संजय गांधी निराधार योजनेमधून वेगवेगळ्या योजनेतून लाभ घेतलेला आहे, दिव्यांग योजनेतून त्यांनी लाभ घेतला नाही आहे, अशा बांधवांना हे जे अनुदान आहे हे अनुदान मिळणार नाही, वाढीव अनुदान, कारण की त्यांनी जे त्यांचं UDID card आहे किंवा मग त्यांचं जे दिव्यांग सर्टिफिकेट्स आहेत हे आणि इतरही कागदपत्र ते त्यांनी अजूनही सबमिट केलेलं आहे, म्हणजे त्यांनी दिलेलं आहे त्यांच्या जे काही स्वावलंबन जे काही ॲप आहे किंवा मग त्याचबरोबर तहसील कार्यालयामध्ये जाऊनसुद्धा त्यांनी जे काही कागदपत्र नेली आहे, परंतु तिथं ऑप्शनच काही ठिकाणी मिळत नाही आहे किंवा असं समजा की त्यांचे जे कागदपत्र आहेत ते अजूनही सबमिट झालेले नाही आहेत आणि म्हणूनच त्यांना जे वाढीव अनुदान आहे हे आता सध्या तरी मिळणार नाही, कारण की मागच्या महिन्यातसुद्धा त्यांना ते अनुदान मिळालेलं नाही आहे. कुणाला तर जे दिव्यांग बंधूंनी इतर योजनेतून लाभ घेतलेला आहे, म्हणजेच की त्यांनी दिव्यांग योजनेतून लाभ घेतलेला नाही आहे त्यांच्यासाठी हे सांगत आहे. बाकी जे दिव्यांग बांधवांनी जे दिव्यांग योजनेतून लाभ घेत आहेत त्यांना तर 2500 रुपये मिळणारच आहेत, परंतु जे इतर योजनेतून लाभ घेत आहेत दिव्यांग असल्यावरही त्यांना मात्र थोडी कठीणाई चालली आहे. आणि यामध्ये आता त्यांचं होऊ शकते की या महिन्यामध्ये त्यांचं जे काही कागदपत्र आहेत ते सबमिट लवकरात लवकर करण्याची प्रोसेस सरकार करणार आहे, कारण की तशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सर्व जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयामध्ये सुद्धा जे काही तहसीलदार वगैरे आहेत यांच्यासोबत चर्चा करून सर्व काही सांगितलेल्या आहेत गोष्टी की यांचे जे कागदपत्र राहिलेले आहेत किंवा जे UDID card आहे किंवा प्रमाणपत्र आहेत, दिव्यांग प्रमाणपत्र किंवा इतरही काही जे काही त्यांचे जे कागदपत्र राहिलेले आहेत ते सबमिट करून घ्या आणि आम्हाला त्यांचे पूर्ण डिटेल पाठवून द्या, म्हणजेच की जेणेकरून आम्ही त्यांचा पुढच्या महिन्यापासून जे काही वाढीव अनुदान आहे ते त्यांना पाठवण्यात येणार आहे. तर आता बघा, हे सबमिट झालेलं नसल्यामुळे त्यांना सरकारपर्यंत अशा प्रकारचा पूर्णतः असा डेटा गेला नसल्या कारणाने आता हे थकीत राहिलेलं आहे, म्हणजेच की थकीत राहिलेले अनुदान आहे. म्हणजे 1500 रुपयेच मागच्या महिन्यातसुद्धा मिळाले आहे त्यांना, कारण की त्यांचा डेटा जो आहे पूर्णतः सरकारकडे गेला नाही आहे. त्याचबरोबर आता या महिन्याचे सुद्धा त्यांना 1500 रुपयेच मिळणार आहे, कारण की डेटा गेला नाही आहे तर सरकार कसे देणार. तर याचवरच मी हे तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला घाबरायचं कारण नाही आहे. बाकी जे तुमचे उरलेले पैसे आहेत किंवा थकीत पैसे आहेत ते सुद्धा तुम्हाला लवकरच हे क्लिअर झाल्यावर मिळू शकतात, म्हणजेच की मिळणारच आहेत. त्याचबरोबर आता या महिन्यात मग किती मिळणार, तर बघा, ज्यांचे जे काही दिव्यांग योजनेव्यतिरिक्त इतर योजनेतून लाभ घेत आहेत जे दिव्यांग आहेत त्यांना 1500 रुपयेच मिळणार आहेत, कारण की त्यांचा डेटा अजूनही त्यांच्यापर्यंत गेलेला नाही आहे. आणि ज्यांचा ज्यांचा गेला असेल तर होऊ शकते त्यांना वाढीव अनुदानसुद्धा 2500 रुपये मिळणार आहे. परंतु ज्यांनी दिव्यांग योजनेतून लाभ घेतला आहे, ज्या दिव्यांग बांधवांनी, त्यांना मात्र 2500 रुपये मिळणार आहेत वाढीव अनुदानासह. त्याचबरोबर इतर जे लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार योजनेमधील त्या सर्वांना 1500 रुपयेच मिळणार आहेत. मग आता मागच्या महिन्याचं काय, मागच्या महिन्यात तर 1500 रुपयेच मिळाले, तर आता हे 1500 रुपये कुणाला मिळाले, ज्यांनी इतर योजनेतून लाभ घेतलेला आहे, जे की दिव्यांग आहेत ते, त्यांनाच हे जे 1500 रुपये आहेत ते मिळालेले आहे. तर होऊ शकते की त्यांनासुद्धा आता जे 1000 रुपये बाकी राहिलेले आहेत ते या महिन्यातसुद्धा येऊ शकतात, परंतु आता हे निश्चित नाही आहे, कारण की सरकार मागील थकीत अनुदानच खूप दिवसांपासून देत नाही आहेत. तर आता हे जे 1000 रुपये अडकलेले आहेत हे सुद्धा देण्यासाठी थोडी वाटच पाहावी लावणार आहे असं वाटत आहे. तर बघूया आता जो हा महिन्याचा हप्ता जो आहे हा हप्ता तुम्हाला आता लवकरच 2 ते 3 दिवसात म्हणजेच की 15 तारखेपर्यंत असं स्पष्ट समजत आहे की 15 तारखेपर्यंत सर्व जे काही आपला नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये येणार आहे असं समजत आहे. बघा, शासन निर्णय आलेला आहे, दुबारा शासन निर्णय आलेला आहे आणि त्यावरूनच असं कळत आहे, कारण की प्रणाली वेगळी प्रणाली म्हणजे की जे काही पहिला शासन निर्णय काढण्यात आला होता त्यामध्ये त्यांनी जे पैसे वर्ग केले होते, स्वतंत्र जे योजनानिहाय खाते आहेत SBIचे त्यामध्ये वर्ग केले होते, परंतु जो DBT भार पडल्यामुळे त्यामुळे काय झालं की हा जो निधी आहे हा वाटला गेला नाही, ट्रान्सफर केला गेला नाही. म्हणून आता हा जो पूल जे अकाउंट आहे, पूल जे बँक अकाउंट आहे त्याद्वारे वापस त्या योजनेनिहाय बँक खात्यातून वापस एका वर्गीकृत जे बँक अकाउंट आहे त्यामध्ये घेण्यात येणार आहे आणि तिथून आणखीन डबल पुन्हा आपल्या सर्वांच्या खात्यामध्ये ते पैसे टाकण्यात येणार आहेत. आता हे लवकरच प्रोसेस होणार आहे, म्हणजेच की उद्यापासूनच हे जे पैसे आहेत तुमच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे असं समजा की 15 तारखेपर्यंत हे जे पैसे आहेत नोव्हेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर याबाबत अधिकच माहिती जेव्हा आपल्याकडे येणार तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओच्या सहाय्याने प्रदान केली जाईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट्स करून, लाईक करा आणि Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी देवानंद गवांदे आपली रजा घेतो. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.